Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Ration दुकानदाराने घरी जाऊन कार्डधारकाला केली मारहाण. तक्रारीनंतर पोलिसात गुन्हा दाखल. तहसीलदारांचे मात्र राशन दुकानदाराला अभय. सिंदखेड राजा तालुक्यातील सोनोशी या गावातील राशन दुकानदार हा दर महिन्याला निर्धारित धान्य देत नसून कमी धान्य देत असल्याची तक्रार गावातील रेशन कार्डधारक ज्ञानेश्वर महाजन यांनी तहसीलदारांना पुराव्यानिशी केली असता चिडून जाऊन राशन दुकानदाराने घरी जाऊन श्री महाजन यांना मारहाण केली. या प्रकरणी ग्राहकाने किनगाव राजा पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी राशन दुकानदाराविरुद्ध गुन्हाही दाखल केला. मात्र सिंदखेड राजा तहसीलदार व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी या प्रकरणी राशन दुकानदारावर कुठलीही कारवाई न करता त्यांना आतापर्यंत तरी अभय दिल्याचे दिसत आहे. अशा प्रकारची अरेरावी सदर राशन दुकानदाराने गावातील अनेकांसोबत केल्याचे समजते.
<laughs> सरे घरच्या घरी माऊली रे.
ते
हा.
ते जे कायद्यानं होईल ते पाहून मग आपण.
अरे तुम्ही आपले सरे घरच्या घरी आहे आणि हा ठीक आहे, चुकीनं ते समजा पुरा माल काढला असेल द्यायला नाही, मग साहजिक गोष्ट होती आणि असं चांगलं वाटत नाही ना.
हो ना. चूकच आहे ना ती.
तुम्ही बाकी रे माल.
जीव आणायला मदर आणायला गेला, त्याचा 39 किलो माल करून दिला मग, आणि माल रिसिव्ह करेल 65 किलो. ह्यो का कायदा आहे का? हे फुकट दिलेलं आहे सरकारनं अन्न खायला लोकायला.
मग तो मदन बाबाला विचारलं होतं का?
मग तेल विचारून केलं सगळं.
काय म्हणते ते? काय म्हणे, कमी झाला म्हणे.
मग तेल विचारलं ना.
काय माऊली, सारे घरच्या घरी रे, ताना ताना करू नका.
घरच्या घरी काहीच नाही.
हा.
माझ्या भावाला माल कमी भेटला आणि घरच्या घरी आहे.
हे मग इथे पाणी भरणं चालू आहे. काय शूटिंग काढायला लागला तू आणि काय? सारे घरच्या घरी.
अरे भांडण करू काय?
तुला.
मी प्रत्येक महिन्याला स्वस्त धान्य आणण्यासाठी दुकानदाराकडे जायचो, तर मला प्रत्येक महिन्याला 15 ते 20 किलो माल कमी द्यायचा. यांच्यासाठी मी जॉब विचारण्यासाठी दुकानदाराकडे गेलो असता त्याने मला दमदाटी करून लोटून दुकानातून काढून दिले. मी घरी आल्यानंतर अन्न पुरवठा विभाग सिंदखेड राजा इथे तक्रार दिली. त्यानंतर तो माझ्या घरी येऊन माझ्या नावाची तक्रार का दिली यांच्यामुळं माझ्यावर जीव मारण्याची धमकी दिली आणि माझ्यावर काडी उचलली मारण्यासाठी. तर नंतर मग मी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यानंतर मला माझा माल मिळावा आणि शासनाने मला योग्य ते न्याय द्यावा याकरता संबंधित दुकानदारावर शासनाने कडक ती कारवाई करावी.